नमस्कार, मी राहुल सदानंद पाटील, या Thanyacha Raja Govinda pathakचा एक सभासद. तसा ठाण्याचा राजा आणि माझा हा म्हणजे खूप पहिल्यापासूनचा संबंध आहे. आम्ही माझ्या आठवणीमध्ये मी एक 2002 2003पासून आम्ही या म्हणजे लहान होतो, पण एक आपल्या विभागातमध्ये सगळ्यांना दहीहंडीची आवड होती आणि एक त्याची एक ती आवड ती सर्वांचे आमचे जे पहिले नवतरुण होते त्यांच्यासोबत आम्ही हंडीच्या दिवशी बोला का प्रॅक्टिसला असे येत होतो. त्याच्यातनं मला ही एक हंडीसाठी एक ओढ निर्माण झाली. त्या माझं या मंडळासाठीचे जे माझे दोन म्हणजे काही आपण बोलतो आठवणीचे क्षण असतात, त्यातले काही माझ्या आठवणीचे क्षण म्हणजे असे की 2005 साली जेव्हा मी या मंडळामध्ये सामील झालो आणि तेव्हा मी फ्रंट सीडीला असायचो. तेव्हा मी एक सीडीचा एक सदस्य म्हणून होतो. त्या टायमाला ठाण्यात पहिले 2005 साली पहिले 8 मारायची जर कोणी ट्राय मारली असेल तर ती ट्राय आमच्या मंडळाने मारली आणि तो माझ्यासाठी खूप अभिमानाचा क्षण होता. त्या टायमाला ती ट्राय आमची पडली, पण विदाऊट प्रॅक्टिस एक मुलांची जिद्द होती आणि त्या जिद्दीवरती आम्ही 8 बसवले, पण काही कारणास्तव ते आमचे सक्सेस नाही झाले. त्याच्यानंतर 2010 साली मी याच मंडळासाठी मी 2008ला 2010ला जी आम्ही 8ची ट्राय मारली सक्सेस टेंभी नाक्या इथे दिघे साहेबांच्या इथे, त्या ट्रायमध्ये मी खालून सेकंड बेसला होतो. आणि त्या ट्रायचं असं सांगायचं तर ती ट्राय त्या टायमाला आमचे जे प्रशिक्षक होते राकेश यादव, त्यांनी ती ट्राय 4 मुलांवरती आम्ही बसवलेली. 4 मुलांवरती आम्ही 8 थर सक्सेस केले. 2010, 2011, 2012, 13 हे पूर्ण आम्ही सलग 3-4 वर्ष आम्ही ती ट्राय सक्सेस केली. त्याच्यानंतर प्रत्येक गोविंदाचे किंवा प्रत्येक आपल्या एक म्हणजे ह्युमन बिंग आपण बोललो तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये चढ उतार येतात, तसे आमच्याही दहीहंडीमध्ये आमच्या मंडळालासुद्धा चढ उतार आले. त्याच्यानंतर 2015पासून तर 2020-21पर्यंत असं झालं का आमचं मंडळ बंद होतं का काय, कारण की आमचे थर लागत नव्हते. त्याच्यामध्ये काही गोष्टीमध्ये भरपूर येऊन गेल्या, स्वाईन फ्लू येऊन गेलं. त्याच्यानंतर काही गोष्टी अशा झाल्या का बाबा मोठे थर लावायचे नाहीत, त्याच्यामुळे थरांवरती बंदी आली. पण त्याच्यानंतर असं झालं का आपला हा गोविंदा बंद होतो का काय असं मनात कुठेतरी भीती वाटत होती. पण त्याच्यानंतर असं झालं का आपला हा गोविंदा बंद होतो का काय असं मनात कुठेतरी भीती वाटत होती. परंतु 2019 2020 नंतर आमच्याच मंडळातला आमचाच माझा एक पाठीराखा बोला, माझा एक मित्र सभासद का आमचा एक भाऊ कोमल देशमुख, जो गोविंदाच्या स्थापनेपासून थरामध्ये उभा राहतोय, त्यांनी ती प्रशिक्षक म्हणून जबाबदारी अंगावर घेतली आणि 2023ला पुन्हा आम्ही त्याच जोशाने उभे राहिलो आणि टेंभी नाक्यालाच आम्ही पुन्हा एकदा ते थर लावले. आणि टेंभी नाक्याची एक आठवण सांगायची म्हणजे एक माझी पर्सनल अशी आठवण आहे का 2010 साली जेव्हा आम्ही टेंभी नाक्याला 8ची ट्राय मारायला गेलेलो तेव्हा आम्हाला समोरनं स्टेजवरनं असं सांगण्यात आलं का सो अँड सो दहीहंडी मंडळांनी त्यांचे 8 थर लावलेले आहेत, तर तुमचे जे काय असतील ते थर पटापट लावा, कारण का तिथे टाईम म्हणजे प्रत्येक गोविंदाला टाईम त्यांना देता येत नव्हता आणि 4-5 थर लावा हे आमच्या मुलांच्या कानावर पडलं आणि कुठेतरी मुलांच्या मनाला लागलं आणि इथे पहिल्याच ट्रायमध्ये आपण 8 लावायचे, जे काय होईल ते जाईल हे बोलून आम्ही तिथे त्या टायमाला 2010ला जे आम्ही 8 सक्सेस केले त्या ट्रायचा मी एक सभासद होतो, त्या थराचा मी एक सभासद होतो, त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि खरंच बोलायला गेलो तर खूप शब्द कमी पडतील. मला अभिमान आहे का मी एक Thanyacha Raja या गोविंदा पथकाचा सभासद आहे. म्हणजे कोणाला गणपतीचं वेड असतं, कोणाला नवरात्रीचं वेड असतं, कोणाला कसलं वेड असतं, पण मला एक अभिमान आहे का आमच्या विभागामध्ये नकळत कळत कसं काय माहिती नाही, पण आमच्या मुलांना हे दहीहंडीचं वेड लागले आणि आम्हाला त्या गोष्टीचा मला अभिमान. धन्यवाद.
3 1 7 8 यशस्वी. डीजे.